श्री swami Samartha सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी येतात आहेत, ज्या काही अडचणी आलेल्या आहेत, त्या अडचणीतून अगदी तुम्हाला निर्विघ्नपणे पार पाडतील आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. आता हा व्हिडिओ तुमच्यासमोर आलेला आहे तर ही स्वामींचीच इच्छा आहे. ह्या व्हिडिओमध्ये बघा स्वामी तुम्हाला काय संदेश सांगतात आहेत. आणि तुम्ही जर स्वामी भक्त आहात तर कमेंटमध्ये नक्कीच श्री swami Samartha लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री swami Samartha. मला ठाऊक आहे शत्रू तुला हानी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण घाबरू नकोस, मी त्याचे रूपांतर तुझ्या भल्यासाठीच करतो. सर्व चिंता सोड आणि शांत बस. माझ्या चरणांकडे पहा आणि डोळे बंद कर. केलेस ना डोळे बंद? मग शांत चित्ताने ऐक. जितके वाईट व्हायचे होते ते तुझ्या आयुष्यात होऊन गेलेले आहे. आता जे काही होणार आहे ते अगदी चांगलेच होणार आहे. तुझ्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण होणारच आहे. नियतीनुसार हिसकावून खाणारा हा कधीच सुखी होत नाही आणि वाटून खाणारा हा कधीच दुःखी होत नाही. म्हणून तुझ्या वर्तमानात निस्वार्थ कर्माचे रोप लाव. कोणाच्याही आशेवर, मदतीला अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळांवर अधिकार हा फक्त आणि फक्त तुझाच असणार आहे. तुझे कर्म शुद्ध ठेव. तू नेहमी मला म्हणतो अडचणी साथ सोडत नाही. अरे पण तू कधी विचार केला आहेस का, या अडचणी तुझ्या आयुष्याचा भाग का झाल्या आहेत? आणि हे ज्या दिवशी तुला समजणार आहे तेव्हापासून तू कधीच याच्यासाठी रडणार नाहीस. आता एकदम शांतपणाने ऐक. आता तू ज्या ठिकाणी आहेस ते या अडचणींमुळेच आहे. हे तुझ्या कधी लक्षात आले का रे? माझे म्हणणे पटत नाही का? एक गोष्ट लक्षात ठेव. खरं तर सकारात्मक गोष्ट ही नेहमी निव्वळ आनंद देते, पण शिकवत मात्र काहीच नाही. तुझ्या आयुष्यातल्या नकारात्मक गोष्टीच तुझं आयुष्य घडवत आहेत, तुला घडवत आहेत. तुला या नकारात्मक आयुष्यातून पुढे जाण्याची, जिंकण्याची, जिद्दीची नवीन उमेद तुझ्यामध्ये निर्माण करतात. खरं तर तू यशस्वी होतोस ते नकारात्मक गोष्टींच्या सामर्थ्यानेच. कारण या नकारात्मक गोष्टी आपल्याला खूप काही शिकवून जातात आणि या सामर्थ्याच्या जोरावर तू सकारात्मक गोष्टींचा मनोरा रचतोस. म्हणूनच सकारात्मक गोष्टी हे नेहमीच तुला निव्वळ आनंद देतील, पण नकारात्मक गोष्ट हे तुला सदैव घडवत राहतील. आता आठव, लहानपणी तू चालायला शिकलास, पण चालायला शिकताना तू कितीतरी वेळेस पडला आहेस. नेहमी तू प्रयत्न करत गेलास आणि तू तुझ्या दोन पायांवरती स्थिर होऊन चालू लागलास आणि नेमका तू तोल सावरून धरलास. पण अरे शिकलास मात्र कोणाच्या जोरावर? अडचणींच्या, सतत पडण्याच्या अडचणींतून तुला तुझ्या दोन पायांचा तोल साधता आला. आजवर मला एक अशी मोठी व्यक्ती दाखव की ती व्यक्ती सहजच यशशिखरावर पोहोचलेली आहे. अरे तू काय सांगतोस, नाहीच सापडणार. कारण या अडचणींच्या फेऱ्यामध्ये गुंतल्याशिवाय यशप्राप्ती ही कधीच होत नाही, अशक्यच आहे. म्हणून या आयुष्यात ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, या नकारात्मक गोष्टीला धैर्याने सामोरे जा. खूप मोठा होशील आणि जर पडलास तर भिवू नकोस, मी आहे ना तुला सावरायला. सतत भीती आणि चिंता खात असते तुला. तुझी नकळत ही चिंता कायमस्वरूपी तुझ्या डोक्यात येत असते आणि तू त्या चिंतेचं समाधान शोधण्यामध्ये गुंतलेला असतो. हो ना? आता ही चिंता काय आहे आणि ही चिंता कायमची कशी मिटवायची ते सांगतो. शांतपणे ऐक. चित्त अगदी शांत ठेव. मला सांग, तू कधी मृगजळ पाहिले आहेस का रे? नक्कीच पाहिले असशील. मग ते खरेच असते का? नाही, नसतेच ना. क्षणभंगूर असते ते. अगदी क्षणभरामध्ये ते मृगजळ त्वरित नाहीसे होते. आता तशीच तुझी ही चिंता आहे. ती मुळात अस्तित्वातच नाही आहे. विनाकारण वारंवार विचार करून तू ती निर्माण करतोस आणि त्या चिंतेला तुझ्या डोक्यात घर करून देतो आणि त्या चिंतेमध्ये स्वतःच्या नकळत गुंतत जातोस आणि तू तुझा आत्मविश्वास पूर्णपणे गमावून बसतोस. विचार करावा रे, पण थोडा करावा. विचार फार केल्याने माणूस त्याच्यामध्येच गुंतत जातो.
त्याच्यातून निष्पन्न काहीच होत नाही. नाहक मानसिक त्रास हा कोणाला होतो? तुलाच होतो ना? तुझी आंतरिक शुद्धी ही गरजेची आहे. तुझे मन तुझ्या ताब्यात नसेल तेव्हा विचारांचा भडीमार सुरू होतो. त्यामुळे आजपासून, अगदी आत्तापासूनच तू तुझ्या स्वतःच्या विचारांना काबू ठेवायला शिक. आता ते कसे करावे? तर ऐक. एखादा विचार करणे हे बंद करावे आणि जर सतत एकच विचार मनामध्ये घुंगावत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करावे. भिवू नकोस, दुर्लक्ष कर. रस्त्यातून चालताना तुझ्याबरोबर तुझ्याच सारखे असंख्य लोक हे चालत असतात. त्या प्रत्येकाचा विचार तू करतोस का? नाही ना? ते त्यांच्या मार्गाने जातात आणि तू तुझ्या मार्गाने. मग विचारांचंही अगदी तसंच आहे. सतत गुंगावणाऱ्या विचारांना कोण गोंजारत बसते? तूच ना? तर सर्वात प्रथम ते आधी बंद कर. तुझ्या मनात विचारांची उत्पत्ती कोण निर्माण करते? तर तूच करतोस. म्हणून हे त्रासदायक विचार कधीच करायचे नाही. जसा तू तनाने शुद्ध राहतो तसाच अगदी मनाने देखील शुद्ध राहा. स्वतःवर नियंत्रण ठेव आणि हो, भिवू नकोस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.